जळगाव जिल्ह्यात असलेल्या पाळधी गावामध्ये 31 डिसेंबरच्या रात्री किरकोळ कारणातून उसळलेल्या वादाचं रूपांतर जाळपोळ आणि दगडफेकमध्ये झालं असून या घटनेला 2 दिवस उलटले तरी देखील पाळधीमध्ये तणावपूर्ण शांतता बघायला मिळते. 31 डिसेंबरच्या रात्री किरकोळ कारणातून दोन गटांमध्ये वाद झाला. यावेळी दुकानं आणि चारचाकी वाहनं पेटवून देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच प्रशासनानं हाय अलर्ट मोडवर येत या घटनेच्या तपासाला सुरुवात केली. अजूनही पोलीस प्रशासन हाय अलर्टवर असून ठिकठिकाणी पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी बघायला मिळतोय. तर सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून पोलिसांनी आतापर्यंत 7 ते 8 संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय. तर त्यांना धरणगाव न्यायालयामध्ये हजर केलं असता 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. इतर फरार आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत.
नाही, सध्या शांतता आहे. आम्हाला जेव्हा माहिती मिळाली तर आम्ही लगेच सगळे पूर्ण स्टाफ, धरणगावचा पूर्ण स्टाफ, पाळधी स्टाफ, RCP आम्ही पोचलो आहे. काही प्रकार झाला आहे.
काय घटना आहे?
काही दुकानं वगैरे फुटले आहेत. आम्ही आरोपींचा शोध घेतो आहे. माननीय SP साहेब आहेत, IDC साहेब आहेत, DYSP साहेब आहेत, आमचं पूर्ण स्टाफ आहे, RCP आहे. सध्या आता गावात शांतता आहे. आमचं बोलणं चालू आहे आणि ज्यांनी हे सगळं केलं आहे त्यांच्यावर सर्व गुन्हा दाखल होईल आणि कायदेशीर कारवाई होईल.
कशामुळे घडलेलं आहे सर हे? काय कारण आहे?
त्या संदर्भाने तपास चालू आहे. आम्ही सध्या जरा सध्या शांतता करतोय. आता या गावात पूर्ण शांतता झालेली आहे.
सर, प्राथमिक अंदाज काय घडलेलं आहे सर? काय कशामुळे एवढं दगडफेक किंवा काय घडलेलं आहे?
तोच तपास चालू आहे, कारण आम्ही सगळे आता पहिली शांतता करतोय सगळेजण. थोडं शांतता उद्या संपूर्ण माहिती मिळेल. थोडा गुन्हा दाखल द्या. नाही नाही, मी काय म्हणतोय दादा,
दोन दुकानं काय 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 नेमकं काय
इकडे एक चप्पलचं दुकान जळलं गेलं आहे, तिकडे एक दुकान फुटले TVचं आणि एक वेफर्सचं दुकान फुटलं आहे. तर संपूर्ण माहिती घेऊन तुम्हाला संपूर्ण माहिती कळवतो. आम्ही फक्त नाही, अजून ते एक आरोपी घेतला आहे ताब्यामध्ये.
ताब्यात घेण्यात आले?
संपूर्ण माहिती घेऊन आपल्याला कळवतो. आम्हाला थोडा वेळ द्या प्लीज.
वाहनाचा धक्का लागल्यामुळे वाद झाला.
नाही, अजून तर तशी काही माहिती नाही आहे आणि आपल्याला माहिती मिळाली कळवतो मी.
दरम्यान पाळधी गावामध्ये 2 दिवस संचारबंदी लागू करण्यात आली असून या ठिकाणी तणावपूर्ण शांतता बघायला मिळतीये.
माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी रात्री ज्यावेळेस घटना झाली तात्काळ प्रभाव निर्देश दिले. या ठिकाणी पोलीस विभाग आणि महसूल विभाग संयुक्तपणे स्थानिक प्रशासनाच्या मदतीने लोकांना या ठिकाणी शांतता कशी राहील यासाठी प्रयत्न करत आहे आणि जे काही दुकानाचं नुकसान झालं या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या निर्देशानुसार पंचनामे करण्याची कारवाई सुरू आहे.
सर, साधारण किती दुकानांचं नुकसान झालं आहे काही असं?
एक 13 दुकानं आहेत आणि काही वाहनं आहेत आणि दुकानांमध्ये जो माल आहे त्याच्या संदर्भात त्या ठिकाणी त्या संबंधित जे दुकानदार आहेत यांच्याशी चर्चा करून आज ज्या काही वस्तू आहेत त्यानुसार जे प्रत्यक्ष दिसून येतं त्यानुसार पंचनामे केले जात आहे.
प्रशासनाकडून नुकसानग्रस्त दुकानांचा पंचनामा देखील केला जातोय. तर कोणीही अफवांवर विश्वास न ठेवता पाळधी गावामध्ये शांततेचं वातावरण ठेवावं असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे.
काल रोजी रात्री धरणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत पाळधी या गावामध्ये एक दोन गटातील भांडणाचं पर्यावसन हे थोडंसं काही दुकानांची जाळपोळ करण्यामध्ये झालं होतं. त्या संदर्भाने पाळधी पोलीस स्टेशन OP अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे आता आणि काही लोकांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. सध्या इथे मोठ्या प्रमाणात फौजफाटा उपलब्ध आहे आणि सध्या तरी इथे शांतता आहे.
मॅडम, नेमकं कारण काय होतं या घटनेच्या मागचं कारण?
काही अंतर्गत वादामुळे सदरचा जी घटना आहे ती घडलेली आहे.
किती लोकांविरुद्ध गुन्हा दाखल केला?
सध्या तरी आम्ही ज्या अज्ञात आहेत अशा 20 ते 25 लोकांविरोधात सध्या गुन्हा दाखल केलेला आहे.
संचारबंदीचं लागू केलेलं आहे, किती दिवसापर्यंत संचारबंदी?
गावात शांतता राहावी म्हणून सध्या उद्यापर्यंत, उद्या 6 वाजेपर्यंत, सकाळी 6 वाजेपर्यंत संचारबंदी लागू केलेली आहे. जर शांतता आढळली तर त्यानंतर संचारबंदी ही उठवण्यात येईल.
काय आव्हान असेल लोकांना?
लोकांना हेच आव्हान असेल की आपण गावामध्ये शांतता राखावी, कायदा व सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न हा निर्माण होणार नाही, आपलं असं वर्तन नसावं. तसेच कायदा व सुव्यवस्था कृपा करून हातात घेऊ नये.
Bureau report, Maza Maharashtra news, Jalgaon.